दह्यापासून बनवलेली ही कडी थोडीशी आंबट, थोडीशी तिखट, अगदी जेवणाची चव वाढवणारी ही लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडणारी kadhi kashi banvaychi, kadhi फुटू नये म्हणून काय करायचं, घट्टसर होण्यासाठी आपण इथं अगदी वेगळं पीठ वापरलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ही कडी अगदी गरमागरम भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर ही कडी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे साहित्य आहे ते म्हणजे दही. दही मी इथं घेतलेलं आहे, ग्रॅम एवढं दही आपण इथं वापरलेलं आहे.
दोनशे
आता कडी बनवण्यासाठी दही हे थोडंसं आंबट असावं, तर आंबट दह्याची कडी अगदी मस्त चविष्ट तयार होते. तर हे दह्यामध्ये अगदी पाणी मी इथं अर्धा लिटर एवढं वापरणार आहे. तर दही आपल्याला पूर्णपणे पातळ करून घ्यायचं आहे, त्याचा ताक बनवायचा आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित हलवून घ्याल तेवढी ही कडी अगदी मस्त चविष्ट तयार होते. तर हे बघा, एवढं पाणी मी इथं घालणार आहे. आता दही एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि रवीच्या साहाय्याने हे पूर्णपणे मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हे मिश्रण अगदी मिक्सरमधून काढून घेतलं तरी चालेल, पण रवीच्या साहाय्याने हे मी फिरवून घेणार आहे. आणि जर तुम्ही रवीच्या साहाय्याने फिरवत असाल तर हे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचं. जर ह्याच्यामध्ये दह्याच्या गाठी राहिल्या तर कडी ही अगदी फुटल्यासारखी दिसते, त्याच्यामुळे अगदी रवीच्या साहाय्याने पूर्णपणे एकजीव होईपर्यंत हे दह्याचं पाणी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपण इथं जे दही वापरलेलं आहे ते आपण घरचं दही वापरलेलं आहे. जर तुम्ही विकतच्या दह्याची कडी बनवत असाल तर ती व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे शक्यतो घरचं दही आपल्याला इथं कडीसाठी वापरायचं आहे. तर हे बघा, अगदी पातळ मिश्रण आपण इथं तयार केलेलं आहे. आता ही कडी आहे ते घट्टसर होण्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे बेसन. बेसन हे प्रत्येकजण बेसन वापरतं, तर मी इथं अर्धा क म्हणजे एक चमचाभर बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ इथं वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठाने पण मस्त घट्टसर अशी कडी तयार होते. तर ही जी ट्रिक आहे ती तुम्ही एकदा नक्की करून बघा, मस्त चवीची आणि घट्टसर कडी तयार होते. तर एक चमचाभर बेसन पीठ आणि एक चमचाभर इथं मी तांदळाचं पीठ यूज केलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही दोन चमचे बेसनही यूज करू शकता. हे पिठाचं मिश्रण आहे ते आपण आता ह्या ताकामध्ये सोडूया. जर तुम्ही पीठ असंच कोरडं ह्या ताकामध्ये सोडलं आणि ते जर हलवत राहिला तर ते व्यवस्थित हलत नाही, त्याच्या गाठी ह्या तशाच राहतात. तर त्याच्यासाठी मी अगदी हे पीठ आहे ते वाटीमध्ये घेतलं आहे आणि व्यवस्थित हलवून हे ताकामध्ये सोडलेलं आहे. आता हे पूर्णपणे आपण हलवून घेऊया. जर तुम्हाला घडी कडी घट्टसर हवी असेल तर पिठाचं प्रमाण इथं तुम्ही थोडंसं जास्त ठेवा. तर हे बघा, व्यवस्थित आपण हलवून घेतलेलं आहे. आता कडीसाठी आपण जे ताक दही घेतलेलं आहे ते आंबट आहे, त्याच्यामुळे हे ताक पण थोडंसं आंबट आहे आणि त्याच्यामुळे कडी अगदी आपली चविष्ट तयार होणार आहे. तर व्यवस्थित आपण हलवून घेतलेलं आहे. आता ह्या ताकाला आपण फोडणी देऊया. तर फोडणी आपण अगदी जे बेसिक आपण फोडणीसाठी साहित्य घेतो अगदी तेच आपण इथं यूज करणार आहे. तर हे बघा, आपण इथं कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेलाचा तुम्ही इथं जास्त वापर केला नाही तरी चालेल. एक पळीभर इथं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक ते दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या अगदी जास्त तिखट नाही आहेत, अगदी थोड्या तिखट आहेत, त्याच्यामुळे मी इथं तीन मिरच्यांचा वापर केलेला आहे. आणि कडी आपल्याला जास्त तिखट बनवायची नाही, तर एक चमचाभर जिरं आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं इथं घातलेली आहेत. थोडासा लसूण मी इथं कुटून घेतलेला आहे, जाडसर लसूण अगदी मी इथं आहे.
घातलेला आहे.
तर ही फोडणी अगदी आपण व्यवस्थित हलवून घेऊया. तर तुम्ही इथे फोडणीमध्ये अगदी मोहरीचाही वापर करू शकता. तर व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपण इथं अगदी चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. हिंगामुळे पण मस्त टेस्टी कडी तयार होते. तर हिंग अगदी व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपण इथे घालणार आहोत हळद. आता इथे आपण गरम मसाल्याचा अजिबात वापर केलेला नाही, अगदी साधीच फोडणी आपण इथं कडीला देणार आहोत. तर आपण इथं अगदी हळद एक चमचाभर घातलेली आहे आणि त्याच्यामुळे कडीला अगदी मस्त पिवळसर कलर येतो. तर व्यवस्थित हळद आपली हलवून झाल्यानंतर आपण इथं जे ताक बनवून ठेवलं होतं त्याला आपण आता फोडणी देऊया. तर आपण फोडणी अगदी व्यवस्थित ताकाला बसलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि छान अशी आपली कडी तयार होणार आहे.
कडीला
फोडणी दिल्यानंतर अगदी एकसारखी कडी ढवळत राहायचं, म्हणजे कडी अजिबात फुटत नाही, अगदी एकसारखी कडी तयार होते, मस्त चवीची तयार होते. त्याच्यासाठी अगदी एकसारखं हलवणं गरजेचं आहे. तर आपण इथं अगदी पीठ अगदी दोन चमचे वापरलेलं आहे. बऱ्याच जणांना काय होतं, कडी अगदी पातळ लागते आणि बऱ्याच जणांना घट्टसर कडी आवडते. तर जर तुम्हाला घट्टसर बनवायची असेल तर पिठाचं थोडंसं प्रमाण इथं तुम्ही वाढवून घ्या. तर अगदी कडी ही लगेच तयार होते, जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे पाच ते दहा मिनिटात ही कडी अगदी आपली तयार होते. तर आपण इथं मीठ टाकायला विसरले होते, त्याच्यामुळे एक चमचाभर पिंक सॉल्ट इथं मी वापरलेला आहे. तुम्ही साध्या मिठाचा पण वापर करू शकता. तर मस्त चवीची कडी कडण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच ही कडी तयार होते. ही कढी कडत असताना अगदी कमी आचेवरतीच आपल्याला ही कढी क उकळवायची आहे. मोठ्या गॅसचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. जर तुम्ही मोठी गॅस ठेवली तर ही कढी फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरतीच ही कढी अगदी पाच ते दहा मिनटं छान अशी उकळवून द्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली कढी तयार झालेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर घट्टसर हवी असेल तर पिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवून घ्या. तर ही कढी आहे ती थंड झाल्यानंतर अगदी घट्टसर होते, त्याच्यामुळे ही गरम असते तेव्हा थोडीशी पातळ दिसते, पण थंड झाली की अगदी मस्त रस सरसरीत अशी कढी आपल्याला तयार होते. तर आपण इथं कोथिंबीर घातलेली आहे आणि ही कढी आपली अगदी खाण्यासाठी रेडी आहे. मस्त चवीची, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी ही कढी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही अशा पद्धतीनं कढी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आपण इथं अगदी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर मिरचीचं प्रमाण हे तुम्ही कमी करा. तुम्हाला थोडीशी तिखट हवी असेल तर मिरची थोडीशी वाढवून घ्या, पण शक्यतो कढी ही अगदी थोडीशी तिखट आणि थोडीशी आंबट असते. तर जर तुम्हाला इथं गुळाचा वापर करायचा असेल, थोडीशी गोडसर हवी असेल तर तुम्ही इथे अगदी थोडासा गूळही घातला तरी चालेल. तर हे बघा मस्त अशी आपली थोडीशी घट्टसर कढी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.